महाराष्ट्र. भारत माता की भारत माता की भारत माता की मित्रांनो, आज आपण खेड शहरात स्वागत करतो भारतीय जनता पार्टीचे रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष सतीश मोरेजी.
जय, जय, जय.
अ, सतीश मोरेजी, अ, पहिले मी सांगू इच्छितो, मी भारतीय जनता पार्टीचा एक साधारण कार्यकर्ता तर आहेच, पण माझी भूमिका एक पत्रकार म्हणून आज पाच ते सहा वर्ष खेड शहरातल्या लोकांना ओळख आहे. Scout Reporters आमचा जो चॅनल आहे, कोकणात आणि मुंबईला बऱ्याच ठिकाणी पॉकेट्सला लोक ओळखतात. तर मी ठाम प्रश्न विचार विचारायची माझी सवय आहे, ते कधी सोडली नाही. तर शंभर टक्के तुम्हाला ठाम प्रश्न विचारणारच. पण परेश मोरेजी पण आपल्या संगत आहेत, उपजिल्हा अध्यक्ष, तुमचं पण स्वागत आहे आणि तालुका अध्यक्ष खेडचे, स्वागत आहे तुमच्या तिघांचं. ते एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तर म्हणून मी प्रश्न विचारणारच, पण पत्रकारची भूमिका सोडणार नाही. ते टू इन वन कॉम्बिनेशन असणार आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीने आपण जनतेच्या समोर आपले विषय मांडू शकतोय. सतीश मोरेजी, पहिल्यांदा तुमचा परिचय द्या. तुमची जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी कधी निवड झाली आणि झाल्यानंतर काय काय घडामोडी झाल्या आणि कोकणात भारतीय जनता पार्टी कशी वाढत चालली आणि काय प्रभाव आहे?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी उत्तर जिल्हाध्यक्ष सतीश मोरे. माझी निवड तेरा मे रोजी झाली आणि एक चांगलं पोषक वातावरण भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्येच, मी जरी उत्तरचा असलो तरी दक्षिण आणि उत्तर या सर्वच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही फार ताकदीनं वाढलेली आहे. फार एक कार्यकर्त्यांची जी मोठी फळी लागते ती सुद्धा वाढलेली आहे आणि कार्यकर्ते आमचे ज्या पद्धतीनं काम करतायत, ज्या पद्धतीनं आत्मविश्वासानं आमच्या येणाऱ्या प्रत्येक, मग त्या देशाच्या पंतप्रधान आदरणीय आमचे मोदी साहेब असोत किंवा या राज्याचे मुख्यमंत्री आमचे फडणवीस साहेब असतील, माझ्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब असतील, यांनी ज्या ज्या पद्धतीनं आम्हाला प्रचार करायला किंवा ज्या ज्या आपापल्या ह्या गरीब जनतेसाठी सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत किंवा ज्या योजना उपलब्ध करून दिल्या आहेत, ज्या विकासाच्या जोरावर आम्ही पुढे जातो, तीच आमची खरी ताकद आम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवतो आणि ते एक्सेप्ट करतात सर्वसामान्य. त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टीचं सरकार हे देशामध्ये हवंय, महाराष्ट्रामध्ये सुद्धा हवंय आणि या पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व निवडणुकामध्ये याच पक्षाचं महायुतीचं सत्ता नक्की येईल अशी लोकांकडून अपेक्षा वाटते.
परेश मोरे परेश मोरेजी, उपजिल्हाध्यक्ष, तुम्ही पण थोडक्यात तुमचं, तालुका अध्यक्ष, तुमचं पण थोडक्यात जरा परिचय द्यावा.
तालुका अध्यक्ष,
नमस्कार, मी परेश रमेश मोरे, उपतालुका अध्यक्ष, चिपळूण. सध्या नगरपालिका, नगरपंचायत यांची रणधुमाळी चालू आहे. या रणधुमाळीत आमचं जसं सत आमचे साहेब सतीशजी मोरे साहेब जिल्हाध्यक्ष आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महायुतीचं सरकार आणायचा प्रयत्न करतोय. तर आम्ही जास्तीत जास्त ज्या महायुतीचं नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हे आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
धन्यवाद. आमच्या खेडचे तालुका अध्यक्ष, तुमचं पण थोडक्यात परिचय द्या.
धन्यवाद. मी ऋषिकेश मोरे, भारतीय जनता पार्टी खेड उत्तर तालुकाध्यक्ष. सध्या सर्वत्र सुरू असलेल्या सार्वत्रिक निवडणूक नगर परिषदा, नगरपंचायती यामध्ये भारतीय जनता पार्टी ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त म्हणजे जेवढ्या सीट्स उभ्या केल्यात त्या सगळ्या सीट्स भारतीय जनता पार्टी विजयी होणार आहे आणि सन्माननीय जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे यांच्या नेतृत्वाखाली आजच्या या सीट्स आम्ही लढवतोय. नगर परिषदेचा आणि नगरपंचायतीचा एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय, त्याच्यामुळे याचाच फायदा आम्हाला पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील यामध्येही होणार आहे. आणि या नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून करते. महायुतीबरोबर असलेल्या इतर पक्षांशी चांगला खूप संवाद, एक समन्वय आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा आहे, आमच्या नेत्यांचा आहे आणि तसेच आमचे जिल्हाध्यक्षही चांगला समन्वय ठेवून आहेत. आता सध्या तरी त्यांना दोन्ही जिल्ह्याची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे चांगलं परफॉर्मन्स कसा देता येईल, कार्यकर्त्यांना चांगला परफॉर्मन्स कसा देता येईल, उमेदवार चांगला परफॉर्मन्स कसे देत आहेत याच्यावरती त्यांचं चांगलं बारीक लक्ष आहे. आणि या नगर परिषदेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आम्ही चांगलं यश मिळवू, महायुती म्हणून जास्तीत जास्त सीट्स या आम्ही नक्कीच जिंकू. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तिघां तिन्ही मान्यवरांना. आता मी ठाम प्रश्न उत्तरचा सेशन सुरू करतोय. सतीश मोरेजी, सगळ्यात पहिला प्रश्न लोकांच्या डोक्यात हे येतं, कोकणात आज भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाची वाढ चालू आहे. सतत रवींद्र चव्हाण साहेब रत्नागिरीला, सिंधुदुर्गात म्हणजे आणि रायगडला तर पक्षाचं चांगलं हे आहेच, पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या दोन जिल्ह्यात रवींद्र चव्हाण साहेबांचा सतत दौरा चालू आहे. तर पक्ष वाढ चालत असताना दुसरीकडे महायुती होते आणि महायुती नगरपालिकेसाठी होते, तर त्याच्यात अडचणी काय काय येतात आणि तुम्हाला महायुतीचे जे दुसरे इकडचे नेते जसे रामदासभाई कदम आले, उदय सामंत साहेब आले, योगेशदादा कदम आले, ह्यांचा सपोर्ट कसा भेटतोय, ताळमेळ कसा चालू आहे, हे जनतेला ऐकायचंय.
नक्कीच सर्व जिल्ह्यामध्ये नगरपंचायत, नगर परिषद, मग ती लांजा असेल, राजापूर असेल, रत्नागिरी असेल, देवरुख असेल, चिपळूण असेल, गुहागर असेल आणि खेड अशा या सर्व सात नगर परिषद नगरपंचायतीचं इलेक्शन चालू आहे. महायुतीच्या उमेदवार सर्वच ठिकाणी आम्ही उभे केलेत. ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांना संधी दिली आणि ज्या ज्या ठिकाणी आम्हाला दिली त्या सर्वच जबाबदाऱ्या आम्ही युतीवरती आम्ही आनंदी आहोत, आनंदानं काम करतोय. या सर्व जिल्ह्यामध्ये महायुतीची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि ते यशस्वी होणार आहे, ही सुद्धा आमची सर्वांची भूमिका आम्ही ठेवून काम करतोय.
खूप खूप धन्यवाद. आणखी एक मुद्दा जो खास करून, कारण आपण खेड तालुक्यात आहे, खेड नगरपालिकाच्या निवडणुकीत वैभव खेडेकर ह्यांच्याकडे मनसेत सत्ता होती, ते भारतीय जनता पार्टीत आले, तर सगळ्यांना अपेक्षा होती, ते नगराध्यक्ष होते, पण त्यांना सीट्स वीस पैकी फक्त तीन भेटले आणि नगराध्यक्षी नाही. तर तुम्ही काय सांगणार, पक्षाचं त्यांना पाठबळ आहे किंवा महायुतीतून पुढची रणनीती काय असणार आहे?
आज वैभवजींचा वाढदिवस आहे म्हणून पहिल्यांदा वैभवजींना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. वैभवजींसारखं नेतृत्व ह्या कोकणामध्ये फार मोठं आहे, म्हणजे त्यांचं नेतृत्व अनेक कार्यकर्त्यांनी सहकार्याने स्वीकारलंय आणि भारतीय जनता पार्टीनं मनापासून त्यांना स्वीकारलंय. एक चांगला नेता, एक कार्यकर्ता जो या कोकणामध्ये आम्हाला हवा होता तो सहकारी मला तर आणि माझ्या भारतीय जनता पार्टीला नक्की मिळाला आणि त्यांचं स्वागत मी मागच्याही मुलाखतीमध्ये केलंय. असं मिळत असताना नक्कीच की वैभवजी खेडेकर यांनी पंधरा वर्ष इथं राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना नगर परिषदेमध्ये आपला झेंडा आणि आपला नगराध्यक्ष ठेवला होता. परंतु भारतीय जनता पार्टीनं ज्या माध्यमातून युती किंवा महायुतीचा नारा पुकारल्यानंतर आमचं कार्यकर्त्यांचं एक ब्रीद वाक्य असतं की वरचा आदेश आला की मग कितीही जागा मोठी असली, किती आम्ही ज्या जागेवर विजयी होतो त्याही जागा आम्ही नक्की सोडल्या का तर सोडल्या. याची नाराजी आमच्या कार्यकर्त्यांमध्ये नक्की आहे, परंतु आमच्या कार्यकर्त्यांचं मन मोठे आहे, त्यांनी स्वीकारलंय की आम्हाला नक्की भविष्यामध्ये संधी भेटेल आणि या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही आता महायुतीचा झेंडा प्रत्येक नगर परिषद नगरपंचायतीवर लावणार, हे सिद्ध करून दाखवणार येणाऱ्या तीन तारखेला. एवढं नक्की आपल्याला सांगू शकतो आपल्या माध्यमातून.
थोडक्यात सांगायला झालं तर मी पाच सहा वर्षाच्या पत्रकारितेनंतर थेट भारतीय जनता पार्टीत फक्त दोन महिन्याआधी पक्षप्रवेश केलाय, पण त्याचं मुख्य कारण एकच आहे, भारतीय जनता पार्टीत जे विचारधारा आहे, देश प्रथम, पक्ष नंतर आणि नंतर स्वयं. तर वैभव खेडेकरजींनी हे सिद्ध केलेलं आहे की मी स्वयंला शेवट सो, सोडून पण मी पक्षाचं काम करणार आहे, महायुतीचं काम करणार आहे आणि पक्षाला फुल पाठबळ माझ्याकडून देणार आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या विचारधारावर वैभव खेडेकरजी उतरलेले आहेत. हे भारतीय जनता पार्टीचे एक छोटासा एक नवीन कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटतो की मी या पक्षात पक्षप्रवेश केलेला आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही हे सांगितलं. आणखी एक विषय जो आहे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातला, अ, रत्नागिरी जिल्ह्यात आज पक्षवाढी जी चाललेली आहे, ह्या पक्षवाढीत पुढच्या चार वर्षात तुम्हाला काय अपेक्षा आहेत की भाजपचे किती अ, आमदार निवडून येऊ शकतात?
मी तर म्हणेन सर्व जिल्हा भाजपमय होईल, कमळामध्ये येईल, कारण त्याची खात्री आणि अंदाज नाही तर विश्वास वाटतो आणि विश्वासावर काम करणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी हे कुठल्या घराण्यावर पक्ष चालत नाही, तर कार्यकर्त्यांच्या बळावर, कार्यकर्त्यांना दिलेली सहानुभूती, कार्यकर्त्यांना केलेलं काम याच्या ताकदीवर, ह्याच्या जीवावर चालतं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय हा नक्की मिळतो. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सर्व जिल्हा हा कमळमय असेल यशव एवढं मला नक्की वाटतंय आणि ते होईल एवढी माझी वरच्या नेत्यांनी ताकद लावली किंवा तेवढं आम्हाला सवलत दिले की येणाऱ्या प्रत्येक सहकार्याचं, कार्यकर्त्याचा जो या वेगळ्या पक्षामध्ये राहतोय तो भारतीय जनता भारतीय जनता पार्टीमध्ये एकनिष्ठेने येईल, आम्ही त्याचं स्वागत चांगल्या पद्धतीनं करू आणि जिल्हाध्यक्ष म्हणून माझं ते काम आहे, ते कर्तव्य आहे, ते मी नक्की पार पाडतो, पार करेन आणि विजयाची धुरा ही पताका मंत्रालयापर्यंत नेऊन ती पूर्ण करेन एवढी आशा मला वाटते.
सतीशजी, खूप खूप धन्यवाद. बरं वाटलं तुम्ही सगळे आले आणि असेच तुम्ही जोडत राहा स्काउट.
Thank you, धन्यवाद. माझे मित्र आखी अझीम खतीब यांच्या या चॅनलवर बोलताना मला फार आनंद वाटतो. रोखठोक प्रश्न विचारणारा हा आमचा सहकारी आहे, परंतु पत्रकारिता कधी विसरली नाही, ती रक्तामध्ये आहे आणि त्याचं काम, त्याची मुभा करण्यासाठी आम्ही नेहमीच भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी उभे राहणार, त्यांना मुभा देणार, सवलत देणार हा शब्द नक्की आजच्या दिवशी देतो. तुम्ही मला बोलवलं, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.